मित्रांनो, धर्मवीर दोन शेवटी आज सिनेमागृहात रिलीज झाला आहे. ज्याप्रमाणे धर्मवीरचा पहिला पार्ट एक उत्तम पॉलिटिकल बायोपिक होता, त्याच लेवलला धर्मवीर दोन टच करतो का आणि प्रवीण तरडेचा डायरेक्शन यावेळेस काही नवीन करेल का, चला जाणूयात. तर सर्वप्रथम मित्रांनो, धर्मवीर हा सिनेमा शिवसेना नेते आनंद दिघेजीच्या लाईफवर बेस्ड होता आणि Anand Dhige साहेबांचा रोल प्रसाद ओकने किती परफेक्ट केला आहे हे सांगायची गरज नाही. त्याचं दुप्पट लेवलचं परफेक्शन आपल्याला धर्मवीर दोन मध्ये दिसेल. प्रसाद ओक यांचे हावभाव आणि डायलॉग बघून आपल्याला आनंद दिघेची आठवण येईल. तर सिनेमाचा फर्स्ट हाफ हा दिघे साहेबांच्या भोवताली फिरतो आणि सेकंड हाफमध्ये महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींचा मोठा रोल दाखवण्यात आला आहे आणि शिंदेजीचा रोल ज्या ऍक्टरने केला आहे तो सुद्धा एकदम अप्रतिम आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर धर्मवीर दोन हा उत्तम चित्रपट आहे, कारण ह्या सिनेमामध्ये प्रसाद ओक आणि बाकी ऍक्टरचा अंगावर काटा येईल इतका छान परफॉर्मन्स आहे. जर आपल्याला पॉलिटिकल सिनेमा आवडत नसतील तर हा सिनेमा आपल्यासाठी नाही आणि जर आपल्याला प्रवीण तरडेचे डायरेक्शन आवडत असेल तर हा सिनेमा आपण नक्की बघू शकता. बाकी हे होते माझे विचार धर्मवीर दोन बद्दल. आपल्याला धर्मवीरचा पहिला पार्ट कसा वाटला हे सांगा आणि काय आपण धर्मवीर दोन बघितला आहे कमेंट करा. navra maza navsacha पार्ट तीनची काय स्टोरी असू शकते हे जाणण्यासाठी वरची व्हिडिओ बघा आणि हो, अशाच तुफान मराठी कंटेंटसाठी सबस्क्राईब करा.